नेर शहरामध्ये झळकले 1500 में बिक जाओगे तो ऐसा ही रोड पाओगेचे बॅनर. नेर शहरातील खड्ड्याची स्थिती पाहता खड्ड्यात रस्ते आहे की रस्त्यात खड्डे आहे हे समजत नाही. यवतमाळ ते अमरावती मार्गावरील नेर शहराची परिस्थिती पाहता कृषी उत्पन्न बाजार समितीपासून तर State Bank, Nagapure petrol pump, bus stand चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून पुढे पोलीस स्टेशन ते नवीन बांधकाम सुरू असलेल्या तहसील कार्यालयापर्यंत खड्डेच खड्डे, तर पंचायत समिती कार्यालयातसुद्धा जायला पाऊस सुरू असल्यास रस्ता नसतो. अक्षरशः पाण्यातून नागरिकांना ये जा करावी लागते. म्हणून निवडणुकांच्या अगोदर भले मोठमोठे आश्वासन देऊन राजकीय पक्ष आपली पोळी भाजून घेतात आणि नंतर मात्र 4.5 वर्ष गोरगरीब जनतेकडे कोणीही सुद्धा पाहत नाही. म्हणून बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुदाने यांनी ठरवले की लोकांना बोलण्यापेक्षा, समजावून सांगण्यापेक्षा पोस्टरवर 1500 में बिक जाओगे तो ऐसा ही रोड पाओगे दाखवून अधिक प्रभावी ठरेल व लोकांच्या लक्षात येईल की आपण निवडणुकामध्ये काय केले पाहिजे आणि काय नाही केले पाहिजे हे समजण्यासाठी बॅनर लावून खड्डेमय परिस्थिती दाखवण्याचे काम विमोद मुदाने बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने करत आहे, अशी माहिती आज दिनांक 9 सप्टेंबरला बहुजन मुक्ती पार्टीचे विमोद मुदाने यांच्याकडून प्राप्त झाली.